नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. तुम्हाला नक्कीच असे जाणवले असेल की आपल्याला वाचनाची आवड असून देखील सवड मिळत नाहीये, आपल्याला वेळ मिळत नाहीये. त्यासाठीच ही अजरामर कलाकृती ज्या आहेत त्या वाचनाच्या रूपामध्ये आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. या प्रयत्नांना आपल्या सर्वांची साथ मिळेल, आशीर्वाद मिळतील अशी मी आशा करते. त्यामुळे लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि तुमची मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग आता घरभिंती ही आनंद यादव सरांची कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. पुण्यात आलो नि पेपर्स तपासण्याच्या कामाला जोरात लागलो. आठ दिवस गेले नाहीत तोवर गावाकडनं पत्र आलं. वाचून पाहिलं तर त्यात एक नवी बातमी होती. आपण होऊन शेत चालून आलं होतं. पावणे दोन एकराचं वाळलं रान गावाशेजारीच कुंभारकीत होतं. तीनशे रुपये फाळा आगाव दिला तर एक वर्षाच्या बोलीनं मिळणार होतं. पुढंही दोघांचं जमलं तर वर्षावर्षांच्या बोलीनं मिळणार होतं. मात्र त्याची चिठ्ठी चपाटी काही नाही. एकमेकांच्या विश्वासानं चालायचं होतं. खुद्द कुंभारणीच्या नावावरच पीक पाणी असणार होतं. म्हणजे कायदेशीरदृष्ट्या आम्ही शेती केली अशी नोंद कुठं होणार नव्हती. एकमेकांच्या विश्वासाचा मामला होता. नव्या कायद्याचा हा परिणाम. मी दोन दिवस विचार केला, स्मिताशी चर्चा केली नि फाळ्यानं शेत करण्याचा निर्णय घेतला. कारण शेताची मालकीण असलेली कुंभारीण ओळखीची होती. ती विधवा होती. तिला दोन मुलगे होते. त्यातला एक मुलगा प्राथमिक शाळेत माझ्या वर्गात होता. मला त्या कुंभारणीची माहिती होती. पावसाळ्यात ती म्हैस घेऊन ओढ्याला चारायला येत असे. स्वभावानं गरीब होती. विधवा पण असल्यामुळं तिनं आपल्या भावांकडं जाऊन राहण्याचा निर्णय घेतल्यानं शेत कुणाला तरी लावणं भाग होतं. शेत गावाशेजारी असलं तरी शेताला लागूनच मांगवडा होता. तिथली शेरडं, मेंढरं, एखाद्या वेळी म्हसरं शेताच्या पिकात घुसत असत. त्यामुळं शेतात पिकं आली की राखणीला चोवीस तास माणूस ठेवण्याची गरज होती. कुंपण लावून घेण्याची निकड भासे. लोक शेतातच परसाकडेला येऊन बसत. मूग, भुईमूग, चवळी यांच्या शेंगा आल्या की पोरं हळूच कुंपणातून घुसून शेंगांचं वेल उपटत. मूग, चवळीच्या शेंगा खुडत. त्या पोरांना शिव्या देण्याची अगर एखादा झपाटा देण्याची सोय नसे. त्यांचे आईबाप लगेच भांडत येत.
त्याचा परिणाम रात्री वगैरे पिकं चोरण्यात होई. त्यामुळं कुंभारकीतलं रान फाळ्यानं करायला फारसं कुणी धजत नसे. रान तांबूळ होतं. मावळतीच्या बाजूला तर जांभाचंच रान बरचसं होतं. त्यात फार पाऊस लागला तरच बटकापुरती पिकं येत. खरं पिकाऊ रान दीड एकराचं होतं. हे सगळं मला माहीत असूनही मी शेत पत्करा म्हणून कळवलं, कारण आम्हाला दुसरा आधार नव्हता. आठ दहा दिवसांनी दुसरं एक पत्र आलं. वाळल्या शेतावर बिनचिठ्ठीचे पैसे द्यायला दादा तयार नाही. शिवाय पीक पाणी आपल्या नावावर चावडीत चढत नसल तर आपल्याला ते शेत नको असं म्हणतोय. हे सगळं बेकायदेशीर आहे. कुणीबुणी सुगीत ऐन वक्ताला येईल नि ढुंगणावर लाथ देऊन बांधाबाहेर ढकलून देईल असं त्याचं म्हणणं आहे. तवा काय करू ते कळवा. जमलं तर तुम्हीच पैसे घेऊन या. पत्र वाचून थोडा त्रस्त झालो. दादानं विनाकारण आडकाठी आणलेली. त्याच्या निष्क्रियपणाची क्षणभर चीड आली. भटाच्या मळ्याचा निकाल लागल्यावर आणि रान मालकाला परत करावे असं निकालात लिहिल्यावरही दादानं पिकं पेरली होती. ऊस लावला होता. आठ नऊ महिने कष्टमशागत वाया गेलं होतं. त्याचा परिणाम अजून त्याच्या मनावर होता. हे लक्षात आल्यावर वाटलं आपण त्याला समजून सांभाळून घेतलं पाहिजे. मगदुराचा आलेला पैसा बँकेत दादाच्या नावावरच ठेवला होता. त्याला कुणीही हात लावायचा नाही. आज ना उद्या मला तो मळा परत मिळणार आहे. ते पैसे जसंच्या तसं परत करायचं असं त्याचं म्हणणं होतं. म्हणून मग काहीतरी खटपट करून मी आईला तीनशे रुपये ताबडतोब पाठवून दिले. शेत कष्टासाठी ताब्यात घ्यायला सांगितलं. शिवाला ताबडतोब नांगर जुंपून नांगरून घ्यायला सांगितलं. लगेच कुळवून घ्यायला मशागत करायलाही सांगितलं. शेत दोन जागी थोडं थोडं होतं. मला हा शेताची संपूर्ण माहिती पूर्वीपासनं असल्यामुळं मोठ्या पट्टीत तंबाखू लावायला आणि बारक्या पट्टीत जोंधळा, तूर, चवळी घ्यायलाही सांगितलं. हेतू असा की मोठ्या पट्टीत गुरंढोरांनी नि पोरांची वर्दळ असल्यानं तंबाखूच लावला तर बरं पडणार होतं. कुणीही त्याला हात किंवा तोंड लावणार नाहीत. कष्टापाण्यासाठी नि बियाणांसाठी म्हणून पन्नासभर रुपये जादा पाठवून दिले. घरात सगळ्यांना आनंद झाला. आप्पानं पत्रातनं लिहिलं, तुमच्या पत्रानं आम्हा भावंडासनी तर आनंद झालाच, पर बैलासनी बी झाला. ती गोट्यात शेत मिळालं म्हणून नाचाय लागली. त्यासनी आता पावसाळ्यात हक्काची हिरवी वैरण मिळणार.
आप्पाच्या पत्रानं मनाला बरं वाटलं. घरात सगळ्यांच्या आधारासाठी शेत येणार या कल्पनेनं मला अतिशय आनंद झाला. शेतामुळं फार मोठा आधार मिळणार होता असं मुळीच नाही. मळ्याची सर त्याला कधीच येणार नव्हती. पण सगळ्यांच्या निराधार मनाला तो हक्काचा अल्पसा आधार होता. आधाराचा मानसिक चाळा करायपुरता तो पुरेसा होता. माझ्या मनावरचं एक फार मोठं ओझं थोड्या काळापुरतं तरी उतरल्याचा मला भास झाला. या आनंदात असतानाच माझं मनोधैर्य कोलमडून टाकणारी एक बातमी वर्तमानपत्रात आली. राष्ट्राला हादरून टाकणारी होती. अठ्ठावीस मे एकोणीसशे चौसष्टच्या दैनिकात बातमी होती. आदल्या दिवशी दुपारच्या पावणेदोनच्या सुमारास भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचं निधन झालं होतं. सगळा भारत शोकात बुडाला होता. सर्व सार्वजनिक संस्था, सरकारी कार्यालय, व्यापार, उद्योग, सेवा आपोआप बंद झाले. नेहरूनंतर देशाला कुणी समर्थ नेता नाही याची जाणीव नेहरू असतानाच देशात पसरली होती. पण नेहरू अनपेक्षितपणे तडकाफडकी गेल्यानं आणि अनेक महत्त्वाचे निर्णय थोड्याच दिवसात घ्यावयाचे होते ते तसेच राहिल्यानं सर्वच भारतीय जनतेला निराधार वाटू लागलं. चीननं नुकत्याच केलेल्या जबरदस्त दणक्यानं आणि केलेल्या दारुण पराभवानं जगात भारताची नामुष्की झाली होती. माझ्या मनात चीनविषयी एक खोलवर भीषण भयगंड निर्माण झाला होता. या भयगंडातून भारताला नेहरूच बाहेर काढतील अशी आशा होती, ती विफल झाली. स्वतः नेहरूच या तडाख्यातून सावरले नाहीत, आता काय होणार या कल्पनेनं मला गांगरून जायला होतं. मी अतिशय भावनाविवश झालो. सगळ्या शिक्षण संस्था बंद ठेवण्याचं वर्तमानपत्रातून जाहीर झालं होतं. कशीबशी न्याहारी करून मी घरातच अस्वस्थ होऊन एरझारा घालू लागलो. झाड तोडताना तोडकरी झाडाच्या बुंध्यावर अनेक बाजूंनी कुऱ्हाडीचे घाव घालू लागतात. ते अंगावर घेताना झाडाला जसं वाटत असेल तसं काहीतरी मनाला वाटू लागलं. अंतरंगात वाहणाऱ्या रक्तातून यातनांचे विंचू पळू लागले आहेत असा भास होऊ लागला. एकटाच गल्लीबोळातून भटकत राहिलो. आपणाला कुणी ओळखीचं भेटू नये असं वाटू लागलं. म्हणून भांबुर्ड्यातून चालत चालत बन गार्डनला आलो. तिथं झाडाबुडी उदासवाणपणे तासभर बसून होतो. रेसकोर्सकडं चालत गेलो. तिथं इकडं तिकडं रेंगाळलो. पुन्हा चालत स्वारगेट स्टँडकडं आलो. तिथनं टिळक रोडनं चालत Karve road, film institute, B M C college, Gymkhana, Sambhaji उद्यान असा भटकत राहिलो.
शरीराला खूप खूप ताप द्यावा, त्याला फोडून काढावं, स्वतःच्या तोंडात मारून घ्यावी, उन्हात अनवाणी चालावं, पोटाला अन्न पाणी काहीच देऊ नये असे चमत्कारिक विचार मनात येत होते. हुंदके येत होते. तुम्ही होता म्हणून मी आहे. तुम्ही पंचवार्षिक योजनेत शिक्षण योजना आखल्या म्हणून आमच्यासारख्या कचऱ्यातल्या पोरांना शिक्षण मिळालं. तुम्ही समाजवाद स्वीकारला म्हणून खेड्यापाड्यात शिक्षण संस्था पसरल्या. त्या पसरल्या म्हणून मला नोकरी मिळाली, प्राध्यापक होता आलं. तुम्ही शेती सुधारणा कायदे केले, कसणाऱ्याला जमीन दिली म्हणून माझं घर वाचलं. त्याला शेतीसाठी कायदेशीर तेवढाच फाळा द्यावा लागला. शेती सुधारली, अन्नधान्याची वाढ झाली नि घरच्यांच्या तोंडात चार घास पडू लागले. तुमच्यामुळं कोयनेचं धरण झालं नि माझ्या अंधाऱ्या गावात वीज आली. तुम्ही नसता तर मी नसतो. तुम्ही नसता तर शांततामय सहजीवनाचा सिद्धांत आधुनिक जगाला मिळाला नसता. तुम्ही नसता तर युद्धग्रस्त जगाला शांतिदूत मिळाला नसता. तुम्ही नसता तर उदयोन्मुख राष्ट्राची तिसरी शक्ती निर्माण झाली असती. तुमचा चीननं विश्वासघात केला, त्यामुळं तुमची नामुष्की झाली. तुमच्या सुसंस्कृतपणाला समजूत न घालता भराभर तुमच्या चुका पाश्चात्य बुद्धीच्या वर्तमानपत्री विद्वानांनी काढल्या. उशिरा जाग आलेल्या विरोधी पक्षांनी तुमच्यावर अविश्वासाचा ठराव लोकसभेत मांडला. आयुष्य झिजवून तुम्ही भारत उभा केला तरी शेवटी करंटे लोक तुम्हालाच नावे ठेवू लागले. तुमची कमर खचली. तुम्हाला आयुष्य विफल वाटलं. तुम्ही स्टेजवर ज्या गतीनं धावत वर जात होता त्याच गतीनं तडकाफडकी आयुष्याच्या व्यासपीठावरून खाली उतरून निघून गेलात. आम्ही आता काय करावं? मन प्रचंड वेगानं घोंगावत होतं. नुसता चालत होतो, शरीर थकवत शून्यावर नेत होतं. रात्री अंधार पडल्यावर परतलो. दिवसभर तोंडात ना पाण्याचा थेंब ना अन्नाचा कण. आज इतके घाव बसूनही कसा जगलो कळलं नाही. नंतरच्या काळात वर्तमानपत्रातून नेहरूंच्या विषयी भरपूर लेखन झालं. त्याच्या वाचनात मनाचे कड हळूहळू निवळून गेले. एम ई एस कॉलेजमधून Smita F Y B A pass झाली. तिच्यासाठी एस वाय बी एला श्री शाहू मंदिर कॉलेजात प्रवेश घेतला. त्यामुळं कॉर्पोरेशन बिल्डिंगपासून तिला स्थानिक बस मिळून कॉलेजला येणं सोयीचं झालं. ती बसनं आणि मी सायकलनं जाऊ लागलो. त्यामुळं स्मिताची रोज सकाळची पळापळ थांबली. ही पळापळ थांबवायला आणखी एक घटना कारणीभूत झाली. स्मिताची तीन भावंडं शिकण्यासाठी पुण्यात आली. तिचा भाऊ आनंद पूर्वीपासूनच पुण्यात एस पी कॉलेजला शिकायला होता. तो हॉस्टेलमध्ये राहायला होता, पण आता घरी राहायला आला. अशोक आणि बहीण कमल कॉलेजला आले. हे सगळे आमच्या घरी राहू लागले. या सर्वांसाठी स्वयंपाक पाणी बघायला म्हणून स्मिताची थोरली बहीण पण आली.
त्यामुळं स्मिताला जे रोज सकाळी स्वयंपाक करून जावं लागे त्यातून तिची सुटका झाली. भरपूर मोठ्या चार खोल्यांची जागा आणि दोनशे चौरस फुटांची असल्यामुळं आम्ही सगळे व्यवस्थित सामावून गेलो. स्मिताच्या भावंडांच्या येण्यामुळं माझ्यावर घरभाड्याचा अर्धा ताण कमी झाला. त्याहून आनंदाची गोष्ट म्हणजे स्मिता आपल्या भावंडात चांगली फुलू लागली, आनंदित दिसू लागली. तिच्यावर संसाराचा आणि शिक्षणाचा दुहेरी ताण होता तो एकदम कमी झाला. आता फक्त शिकत राहणं आणि प्रापंचिक गोष्टी दुकानातून आणणं एवढंच ती करू लागली. सगळी भावंडं एकमेकांना सहजपणे सांभाळून घेत हसत खेळत राहत होती. त्यामुळं घरात वातावरण नेहमी प्रसन्न, खेळकळ, सरळ, सोज्वळ राही. स्मिता धरून घरात पाच जण असलेल्या या भावंडात तसा मी एकटा एका अर्थी उपरा होतो. आरंभी आरंभी तो उपरेपणा माझा मलाच जाणवत होता. त्यात माझ्याच मनाची कुवत कमी पडत होती. पण दोन अडीच महिन्यात मी सर्वांमधला एक होऊन गेलो. आमचं एकजीव असं सहा जणांचं एक कुटुंब बनलं. ही पाचही भावंडं इतकी सरळ मनस्क होती आणि प्रसन्न वृत्तीची होती की त्यांची मैत्री शेजारच्या शिरोळेकर कुटुंबियातील स्त्री पुरुषांची आपसूक झाली. येणीजाणी वाढली. एकमेकांशी एकमेकाला कौटुंबिक मदत होऊ लागली. प्रसंगी मानसिक आणि प्रसंगी आर्थिक व्यवहारही मदत होऊ लागली. त्यामुळं आम्हा सर्वांचे दिवस पुण्यात सुखासमाधानात जाऊ लागले. कौटुंबिक, आर्थिक आणि गावाकडचा घरगुती ताण कमी झाला. मनाला काहीशी उसंत मिळाली. त्याला नैसर्गिक मोकळी हवा मिळाल्यासारखं वाटू लागलं. त्यामुळं जून ते नोव्हेंबर या काळात लेखन भरपूर झालं. लेखनाच्या अनेक कल्पना सुचत होत्या. शिवाय त्याच्या मागील आर्थिक गरजेची प्रेरणाही कार्य करतच होती. ऑक्टोबरच्या आरंभापासूनच चालू जमाना हे ग्रामीण विभागातील सद्यस्थितीवर आधारित सदर श्रुतिका स्वरूपात सुरू झालं. त्याचा पंधरवड्यातून एक कार्यक्रम होऊ लागला. चाळीसभर रुपये महिन्याकाठी सुटू लागले. मासिकांच्या एरवीच्या अंकासाठी जसा लिहू लागलो तसा त्यांचा दिवाळी अंकासाठीही भरपूर लेखन केलं. विशेष म्हणजे विनोदी कथांना मागणी असल्यामुळं तशा प्रकारचं लेखनही जमेल तसं करू लागलो. दैनिकांच्या साप्ताहिक आवृत्त्यात पुस्तक परीक्षणही लिहू लागलो. प्लॅस्टिकची संस्कृती ललित लेखमाला बुवा मासिकातून नियमित सुरू होतीच. थेंब थेंब पाणी ओंजळीत पडू लागलं. ती ओंजळ गावाकडच्या घरासाठी रिती करू लागलो. मनावरची सगळ्या प्रकारची ओझी सुसाह्य होऊ लागली. यंदाची दिवाळी बरी जाईल असं वाटू लागलं. दिवाळीच्या अगोदर वीस एक दिवस गावाकडे पैसे पाठवले.
दिवाळीसाठी सगळ्यांना कपडे खरेदी करण्यास आणि दिवाळीच्या पदार्थांसाठी लागणारं धान्य, रवा, साखर, तेल खरेदी करण्यास सांगितलं. यंदाची दिवाळी पुण्यातच साजरी करण्याचा आणि दिवाळीनंतर गावाकडे जाण्याचा संकल्प केला. यावेळी मी अनेक दिवाळी अंकातून कथा लिहिल्या होत्या. त्याची दिवाळी अंकातील सुचित्र सुशोभित छापील रुपेरी पाहण्यास मी अतिशय उत्सुक होतो. या काळात पोस्टमन रोज मनी ऑर्डर किंवा वेचक पाकिटं किंवा अंकांचं रजिस्टर पार्सल घेऊन येणार होता. त्यासाठी घरात मी असणं मला जरूर वाटत होतं. ते अपेक्षित आनंदाचे क्षण चाखण्यासाठी दिवाळीचा नेमानं येणारा आणि भावंडात साजरा होणारा वार्षिक आनंद मी टाळला. काही दिवाळी अंक गावाकडं घेऊन जावेत नि घरातल्या लोकांना आपलं सजवलेलं छापील नाव दाखवावं, शिकलेल्या गावाकडच्या मित्रांकडून कौतुक करून घ्यावं अशीही मनात एक इच्छा होती. ती पुरी करून घेण्याचाही विचार होता. दिवाळीत फराळासाठी म्हणून अनेक मित्रांना बोलवण्याचं ठरवलं. पुण्यात तरुण प्रौढ अनेक साहित्यिक माझे मित्र झाले होते. इतर कॉलेजचे आणि शाहू कॉलेजचे अनेक प्राध्यापकही मित्र झाले होते. एरवी कामासाठी किंवा सहज एकटे येत असले तरी या सर्वांना पुण्यात घर झाल्यापासून एकदाही रीतसर आमंत्रण देऊन बोलावू शकत नव्हतो. त्यांचं साग्रसंगीत स्वागत करू शकत नव्हतो. ते आता दिवाळीच्या निमित्तानं करायचं मनात आणलं. घरात बसायलाही नीट काही नव्हतं. गावाकडचं खास घोंगडं वापरण्याची माझी सवय. भारतीय ग्रामीण बैठक घालूनच त्यांना तीवर विराजमान होण्यास सांगितलं. अशीही त्यामुळं मनाची समजूत काढली. तरीही घरात एरवी उपयोगाला येतील व प्रत्येक येणाऱ्या माणसाला खालीच बसवणं योग्य नाही म्हणून पत्र्याच्या दोन खुर्च्या विकत आणल्या. एक जादा स्टोव्ह खरेदी केला. स्मिताच्या आणि माझ्या अंगावरचे कपडे खरेदी केले नि पुण्यातील पहिली दिवाळी मनासारखी साजरी केली. ऐन दिवाळीच्या काळात मातीखालची माती या व्यक्तिचित्रांच्या संग्रहाचं हस्तलिखित तयार केलं. साधना प्रकाशनचे प्रकाशक प्रभाकर सिद्ध यांनी माझ्या लेखनावर मी पुण्यात आल्यापासनं नजर ठेवली होती. जूनपासूनच त्यांनी संग्रह प्रसिद्ध करायचा संकल्प माझ्याजवळ बोलून दाखवला. मला अतिशय आनंद झाला. पण त्यांचं स्क्रिप्ट तयार करेपर्यंत दिवाळी उजाडली होती. त्यांनी बाळ ठाकूरांची उत्तम रेखाचित्र काढून ते लगेच प्रेसलाही दिलं. लेखनातून होणाऱ्या निर्मितीचा आनंद विलक्षण होता. संसारातल्या आणि व्यावहारिक जीवनातल्या कटकटी, त्रास, दुःखे यावर तो मात करत होता. तो सतत घेत राहण्याची जणू मला चटक लागली.
लेखन करताना आतून फुलून आल्यागत, भरून आल्यागत होई. ते लिहून पूर्ण झालं की मन दिवाळीचं अभ्यंगस्नान केल्यागत ताजं, टवटवीत, तरतरीत होई. हलकं हलकं वाटे. या लेखनकाळात सगळं काही विसरून जायला होई. व्यवहारात, भूतकाळात स्वतःच्या जीवनात घडलेल्या किंवा पाहिलेल्या, फारतर ऐकलेल्या घटनाप्रसंग लेखनात निराळं रूप धारण करून घेई. त्याला हे निराळं रूप मीच माझ्या मनाप्रमाणं, माझ्या भावनाकुलतेप्रमाणं देत असे. त्यातील पात्रांना मला हवं तसं वागायला सांगत असे. ही पात्रंही मी किंवा माझ्या आयुष्यात आलेल्या अनेक व्यक्ती असत. त्या आपलं थोडं आणि माझं थोडं असं एकत्र करून अंतिमतः माझ्या मनाप्रमाणं वागत असत. त्यामुळं वास्तवात कधीच न भेटणारा एक विलक्षण अनुभव मला कल्पनेच्या पातळीवर अनुभवायला मिळे. तोच मी व्यक्त करी. त्यातील अनेक जिवंत बारकावे टिपण्यासाठी शब्दांची अचूक आणि मार्मिक मांडणी करावी लागे. लढाईत यश मिळावं म्हणून एखादा सेनापती जसा शस्त्रास्त्रांची, सैन्याची व्यूहात्मक मांडणी करून विजय आत्मसात करतो आणि त्या विजयाचा आनंद भोगतो, तसं काहीसा अनुभव आणि त्याचा आशय, शब्द आणि भाषा आणि त्यांची मांडणी निर्णयपूर्वक करताना माझं होत होतं. मी त्यात गुंगून जात असे. गतायुष्यात पुन्हा एकदा सूक्ष्मतेने, तीव्रतेने मला हवं तसं वळण वाकणं देऊन मी भोगतो आहे असं वाटे. त्याची एक धुंदी चढत होती. फिरणं भटकणं नको, कुणी मित्राला भेटणं नको, लेखन वक्ताला कुणी आला की बोलायला नको असं वाटे. पाठीमागच्या खोलीत जाऊन गादीवर मांडी घालून बसून मी लेखन करी. कुणी आलं तर परस्पर नाही म्हणून सांग म्हणून सांगे. लेखन पूर्ण होईपर्यंत एक हुरहुर लागून राही. दिवाळी संपल्यावर मला आणखी एक हुरहुर लागून राहिली. स्मिताला दिवस गेले होते. तिचं बाळंतपण जवळ आलं होतं. कागलला जाऊन चार दिवस राहायचं आणि परतताना तिला कोयनानगरला माहेरी पोचवून परत पुण्याला जायचं अशा बेतानं मी कागलला गेलो. कागलात दिवाळी आनंदात साजरी झाली होती. याचं खरं कारण नव्यानं केलेल्या शेताच्या कुंभारणीचा भाचा कागलला येऊन गेला होता. शेत केल्यावर आई आणि शिवा कुंभारणीच्या मुलाच्या लग्नाला जाऊन आली होती. त्यावेळी कुंभारणीच्या भावाचा मुलगा शिवरुद्र याचा परिचय झाला. तोच घरचा कारभार पाहत होता. तो कागलला येऊन गेला होता. त्यानं आईला सांगितलं, शेत येत्या पाडव्याला विकायचा विचार आहे. तुमचं पीकपाणी निघालं की विकायचं. तुम्ही घेणार असाल तर कळवा, नाहीतर मग दुसऱ्या कुणाला तरी विकतो. माझा ल्योक पुण्यासनं आठ दहा दिवसात आला की मी त्याला तुमच्याकडं घेऊन येतो. आम्हासनी शेताची गरज आहे. आईनं आल्या आल्या मला ही बातमी सांगितली. मला अत्यानंद झाला. खरेदी खताचा खर्च धरून दोन एक वर्षांचा माझा पगार मला एकरकमी मोजावा लागणार होता.
मोठी जबाबदारी होती, तरी मी कबूल झालो. एक दिवस विश्रांती घेऊन लगेच रामपूरला जाऊन भेटून आलो. यंदाच्या उन्हाळ्यात शेताचं खरेदी खत करू. पाडव्याला फारतर मी तुम्हाला सत्कार देतो. संपूर्ण खरेदी मे महिन्यात नक्की करू. एकतर मला उन्हाळ्याची सुट्टी असती, त्यामुळं खरेदीसाठी मला इथं चार आठ दिवस राहावं लागल तरी राहता येईल आणि दुसरं असं की खरेदीची रक्कम मला प्रयत्न करून उभी करावी लागल, त्यासाठी थोडी सवलत असू द्या. शिवरुद्र कुंभार सरळ गृहस्थ होते. करू की हो, एवढी सवड बी आम्ही तुम्हाला देणार नाही काय हो, असं कानडी वळणाचं मराठी बोलून आनंदानं त्यानं माझा हात हातात घेतला. मी आणि आई परत आलो. चार सहा दिवस राहून स्मिताला कोयनानगरला पोहोचवली आणि परत पुण्याला आलो. फार दिवस कागलात राहून भागणार नव्हतं. पैशांची काहीतरी तजवीज करण्याची गरज होती. सुट्टीत सगळे कोयनानगरला गेले होते. मी एकटाच घरात होतो. मनात सारखे स्मिताचे विचार येऊ लागले. तिचे वडील डॉक्टर असल्यामुळं काहीही चिंता नव्हती, पण मी वडील होणार या कल्पनेनं मला काहीसं अवघडल्यासारखं झालं होतं. नुकतंच एकोणतिसाव्या वर्षात मी पदार्पण केलं होतं. प्राध्यापक झालो होतो. विद्यार्थी विद्यार्थिनी वडिलकीच्या भावनेने पाहत असले तरी त्यांच्याबरोबर चहासाठी हॉटेलात जाण्यात, त्यांच्याशी बरोबरीने वागण्यात कमीपणा वाटत नव्हता. अजून कळत नकळत पोरकटपणा हातून घडत होता, त्याचं काही वाटतही नव्हतं. पण आता आपल्या वर्तनावर आपणच नजर ठेवली पाहिजे. आता आपण बापासारखं वागायला पाहिजे, प्रौढ झालं पाहिजे याची जाणीव होऊ लागली. कुणीतरी मित्र घरी येत. गप्पा मारता मारता सहज विचारत, घरात कुणी दिसत नाही? सांगावं लागे, स्मिता बाळंतपणासाठी माहेरी गेली आहे. सांगायला संकोच वाटे. एकांतात मी आनंदितही होत असे. आपल्याला मूल होणार. मूल म्हणजे संतती, संतती म्हणजे मिलका. आपणच आपल्यातून पुन्हा जन्माला येणे. आपलंच बालरूप धारण करतो. पुन्हा त्यातून पुढे अनेक वर्षांनी बालरूप, असं सतत चालू असतं म्हणून संतती. चैतन्याच्या सूत्रात गुंफलेली जीवात्म्यांची माला. तिच्यातलं मी एक फूल. माझ्या फुलातून जन्माला येणारं दुसरं फूल, तेच माझं मूल. मी आनंदानं फुलून येत होतो. मुक्त छंदातलं काव्य करत होतो. एकटाच घरभर हिंडत होतो. घर शांत. या शांततेत स्मिताच्या आठवणी. ती तिथं काय करत असेल? आज तिचं पत्र यायला पाहिजे होतं. अजून कसं आलं नाही? सुरवंटाचं फुलपाखरू होताना थरथरावं तशी हुरहुर लागत होती. दुसरी टर्म सुरू झाली नि नियमितपणे कॉलेजला जाऊ लागलो. स्मिताची भावंडं आपली सुट्टी उशिराच संपवून कॉलेजला जाण्यासाठी आली. अक्काही बरोबर आल्या होत्या. स्मिताचा अहवाल विचारून घेतला. कामाला जुंपून घेतलं.
एकवीस डिसेंबरच्या सोमवारी पत्र हातात पडलं आणि मला अठरा डिसेंबरला मुलगी झाल्याचं कळलं. मायलेक सुखरूप होती. बाप झाल्याच्या आनंदात बेहोश झालो. अक्कांना आवडीचा उत्तम स्ट्रॉंग चहा करण्यास सांगितलं. ताबडतोब जाऊन सगळ्यांना वाटण्यासाठी बर्फी घेऊन आलो. यथाकाळ सगळे सोपस्कर झाले. बारसं झालं. नक्षत्रांची नावं मला आवडतात म्हणून स्वाती नाव ठेवलं. पण स्वाती एका प्राध्यापकाची मुलगी म्हणून जन्माला आली. आई बी एची विद्यार्थिनी. एक आजोबा डॉक्टर तर दुसरे शेत गमावून बसलेले अडाणी शेतकरी. एक मामा एम एची परीक्षा देणारे तर एक काका गाडी बैल घेऊन रोज एकाच्या रानात कामाला जाणारा. एक आजी घराच्या उंबरठ्याबाहेर न पडणारी गृहिणी तर दुसरी रानोमाळ भटकून पोरांच्या पोटासाठी कणकण गोळा करणारी. एक मावशी इंग्रजी शिकणारी तर आत्ती बांधोबांध मजुरी करणारी. या सगळ्यांच्या संस्कारांनी स्वाती घडणार होती. त्या मोबदल्यात ती सगळ्यांना एक एक नवं नातं देणार होती. तरीही तिला तिची आई नि तिचे बाबा जास्तीत जास्त घडवणार होते. आईचं ठीक आहे, पण तिचे बाबा एक अपूर्व मिश्रण होतं. एका बाजूला पुण्यासारख्या विद्यावती नगरीत प्राध्यापक होते, पण सगळं अंतरंग कुणब्याच्याच होतं. शहरात असले तरी लक्ष गावाकडं होतं. मध्यमवर्गीय पांढरपेशी राहणी असली तरी रानमातीची अनावट कुणबट ओढ होती. बैठे बुद्धिजीवी असली तरी घामाची नदी हृदयात स्पंदत पावत होती. धड शेतकऱ्याचं तर शिर साहित्यिकाचं असा गुंता असलेला बाप तिला कसं घडवणार होता कुणाला ठाऊक.
तर मित्रांनो, घरभिंती या आत्मचरित्रात्मक कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असंच प्रेम आणि असंच लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.